नमस्कार, मी पौर्णिमा. पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला winterspecial कोबीच्या खमंग खुसखुशीत खरपूस अशा वड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. कोबीच्या खमंग आणि खुसखुशीत अशा वड्या बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी भरून कोबी किसून घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे, छोटी वाटी भरून. मला जर लागलं नंतर तर मी पुन्हा थोडंसं बेसन पीठ घेणार आहे, कारण कोबीमध्ये पाणी भरपूर असतं, त्यामुळे जरी एवढं मला पुरेसं नाही वाटलं तरी त्याच्यानंतर मी थोडंसं आणखी याच्यामध्ये ॲड करेन. त्यासोबतच मी इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, आठ हिरव्या मिरच्या, आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं मी हे जाडसर असं मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. तुम्ही खलबत्त्यातही कुटून घेऊ शकता किंवा ठेचून घेऊ शकता. इथे दोन मो दोन चमचे मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत, एक चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा टीस्पून मी इथे हिंग घेतलेला आहे आणि दोन चिमूटभर मी इथे खाण्याचा सोडा घेतला आहे. त्यासोबतच मी इथे पाववाटी कोथिंबीर घेतलेले आहे. चवीनुसार यामध्ये मीठ आणि हळद आपण यामध्ये घालून हे पीठ पहिल्यांदा मळून घेऊयात. मी इथे एक परात घेतली आहे, त्यामध्ये आपण आज सर्व कोबी टाकून घेऊया. त्यानंतर बेसन, तांदळाचं पीठ, आलं लसूण मिरचीची पेस्ट जाडसर वाटून घेतलेली आहे. यामध्ये मी वाटतानाच थोडंसं मीठही घातलेलं आहे, त्यामुळे आपण यामध्ये आता पुन्हा एकदा मीठ घालताना थोडंसं घालणार आहोत. पांढरे तीळ, ओवा, खायचा सोडा आणि हिंग. ओवा मी हातावर क्रश करून घेतलेला आहे. यामध्ये मी आता एक छोटा चमचा भरून हळद घालून घेते.
अगदी थोडंसं मी यामध्ये मीठ घालते. नंतर मी टेस्ट करून जर मला मीठ ॲड करायचं असेल तर मी ते नंतर करेन. आणि कोथिंबीर. आता आपण हे सर्व असं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात पहिल्यांदा आणि नंतर हातानेच आपण हे व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे हातानेच मळून घेऊयात. मला पीठ आणखी लागणार आहे, बेसन आणखी लागणार आहे, सैल झालेलं आहे पीठ माझं, त्यामुळे मी आणखी एक वाटी भरून इथे बेसन घेतलेलं आहे. ते मी थोडंसं पहिल्यांदा ॲड करते यामध्ये आणि थोडंसं मीठही यामध्ये पुन्हा मी थोडंसं ॲड करते, कारण बेसन ॲड केल्यामुळे थोडंसं आळणी होईल आपलं हे पीठ. आता पुन्हा हे व्यवस्थित असं व्यवस्थित मिक्स करून घेते, मळून घेते व्यवस्थित. आणखी थोडंसं पीठ यामध्ये घालते. मी एक वाटी पीठ घेतलं होतं, त्यातलं पाव वाटी मी घातलेलं आहे. आता खायच्या सोड्यामुळे आपल्या वड्या घट्ट नाही बनणार, त्याला आतमध्ये जाळी पडेल आणि तांदळाच्या पिठामुळे वड्या आपल्या कुरकुरीत होतील, क्रिस्पी होतील, खुसखुशीत होतील. तुम्हाला जर चण्याच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ घालायचं असेल तरी तुम्ही तशाही वड्या करू शकता.
अजूनही पे पीठ हे आपलं सैलच वाटतंय मला, त्यामुळे मी हे पूर्ण बेसन यामध्ये घालते. म्हणजे मी दोन वाट्याला बेसन घेतलं होतं. आता हे पुन्हा आता व्यवस्थित असं मिक्स करून घेते मी. हे पहा, इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता मी स्टीमरच्या प्लेटला तेल लावून घेते आणि हे याचे रोल बनवते आणि रोल बनवून त्या प्लेटवरती ठेवते. हे पहा, इथे आपले रोल बनवून झालेले आहेत, प्लेटवरती ठेवलेले आहेत. आता स्टीमरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये आता ही प्लेट आपण ठेवून घेऊयात. स्टीमरमध्ये मी प्लेट ठेवलेली आहे. आता यावर आपण झाकण घालून झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं हे वाफवून घेऊया. पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपल्या वड्या इथे शिजलेल्या आहेत. मी आता गॅस बंद करून घेते. वड्या थंड झाल्यावरती मग आपण त्या कापून घेऊयात. इथे आपल्या वड्या कापून झालेल्या आहेत. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. चला तर मग आपण आता वड्या तळून घेऊयात. वड्या तळण्यासाठी मी काल पालकच्या वड्या केल्या होत्या, तेच तेल मी इथे घेतलेलं आहे, वेस्ट जाऊ नये म्हणून. व्यवस्थित आपलं तेल इथे गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये हळूहळू वड्या सोडून घेऊयात. या तेलामध्ये जेवढ्या वड्या मावतील आपल्या तेवढ्याच आपण यामध्ये घालणार आहोत. हे पहा, इथे आपल्या या वड्या तळून झालेल्या आहेत. आता मी या प्लेटमध्ये काढून घेते. आता अशाच प्रकारे मी सर्व वड्या तळून घेते. इथे आपल्या winterspecial कोबीच्या वड्या खाण्यासाठी तयार आहेत. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खुसखुशीत, खमंग अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.